नमस्कार, मी प्रीती, Awaaz India Marathiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवी मुंबईतील ऐरोली येथील राजीव गांधी उद्यानामध्ये सध्या सुरू असलेल्या विकास कामांमुळे वाद निर्माण झाला आहे. उद्यानात मोठ्या हॉटेलसारखे टेबल खुर्ची बसवली जात आहेत, अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. उद्यानाजवळ वीज वाहिन्यांचे टॉवर असल्याने लोखंडी वस्तू ठेवणं धोकेदायक ठरू शकतं. तरीही लोखंडी टेबल खुर्ची बसवले जात असल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. वॉर्ड अधिकारी नैनेश बदने यांनी या प्रकरणाविषयी माहिती नसल्याचं सांगून जबाबदारी ढकलली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई उपशहर अध्यक्ष निलेश बानखेले यांनी आरोप केलाय की निवडणुका संपल्यानंतर ठराविक कंत्राटदारांना फायदा देण्यासाठी गरज नसलेली कामे सुरू केली जात आहेत. नागरिकांच्या कराच्या पैशाचा अपव्यय होत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.
महानगरपालिकेचे निवडणूक हे पार पाडले आणि सगळीकडे विजय जल्लोष हे सगळं आपल्याला पाहायला मिळालं आहे. आज आपण नवी मुंबईमध्ये आहोत. नवी मुंबईमध्ये तीन दिवस जे सरकारचं दुखवटा आहे आणि अनेक ठिकाणी जे वेगवेगळे कामं सुरू आहेत, ते का सुरू आहेत हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि निवडणूक हे संपन्न झाल्यानंतर अनेक मोठमोठे टेंडर निघतात आणि त्या टेंडरच्या नाहक कामं काढलं जातं आणि त्याच्या माध्यमातून इथले नागरिकांचे जे पैसे आहेत हे उधळपट्टी केलं जातं. कारण काय आहे की आज आपण राजीव गांधी उद्यान या ऐरोलीमध्ये आहोत आणि या ठिकाणी पाठीमागे तुम्ही बघू शकता हे बेंचेस आहेत, टेबल आहेत मोठे मोठे, जसं की रेस्टॉरंट बारमध्ये ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीनं इथे ते टाकलेलं आहेत. हे कुठल्या निधीमधून आहे हा सुद्धा एक वेगळा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, हे काम करत असताना या गार्डनमध्ये काम केलं जात आहे, कामाला सुरू आहे, वेल्डिंग वगैरे मारतायत आणि त्याच्यासाठी लागणारा जो वीज आहे तो वीज नवी मुंबई महानगरपालिकेच्या त्या इलेक्ट्रिसिटी बोर्डामधून घेतलं घेतलं गेलंय. हा टेंडर नक्की दिलाय कोणाला, हा टेंडर कशासाठी दिलेला आहे, हा सुद्धा यासाठी या ठिकाणी मोठा प्रश्न उद्भवतोय. आपल्याबरोबर महा नवनिर्माण जे या ठिकाणी पदाधिकारी आहेत, सर काय सांगणार आहात आजचा जो तुम्ही जे काही अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं झालेलं आहे किंवा हा सगळा काय भोंगळा कारभार आपण ज्याला आपण म्हणू शकतो, काय सांगाल सर?
नक्कीच ना सर, मी दोन दिवस झाले परवा हे सामान पडलं इथं, म्हणून आम्ही सत बोललो काय आहे म्हणून बघायला आम्ही जवळ आलो. जवळ आल्याच्या नंतर मी आम्ही बघितलं ते बेंचेस आहेत, हे बसण्यासाठी आणि मधला भाग म्हणजे खाण्या नाश्त्यासाठी. पण हा प्रकार हा गार्डनला तरी नसावा. गार्डनला लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, गार्डन गार्डनसारखं व्हायला असायला पाहिजे. पण हे बेंचेस आल्यापासून मी तर आश्चर्य झालं की इकडं धाबा बिबा काय चालू करतायत का, काय हे हॉटेल बिटेल. कारण काय झालं, कारण ऐरोलीकरांमध्ये खूप चायनीजचा प्रकार चालतो, रात्रीचा भयानक चालतो, तर त्याच्यामध्ये का कमी जागा पडते का काय या शासकीय महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, म्हणून त्यांनी इथे या गार्डनला असे बेंचेस आणलेत. ते कुठंतरी चुकीचं आहे, कारण गार्डनमध्ये हा प्रकार कधी नसावा. आणि हे आणले तर नंतर पहिलं तर महत्त्वाचं म्हणजे हे जे बेंचेस आणले होते हे पूर्ण खराब आणले होते, ऑलरेडी हे सगळे तुटले होते इथं.
तर मी हे फोटो काही पत्रकारांना, काही महापालिकेच्या अधिकारी त्यांनी आज लगेच धाव घेतली आणि लगेच वेल्डिंगवाला बोलून हे रिपेअर करून घेतले. पण मला काय म्हणायचे, असे थर्ड क्लास ह्या गोष्टी. आणि मला आता कळलं की हे खासदार निधीतून आणलेल्या वस्तू आहेत. तर खासदार निधी तर माझा विनंती आहे खासदारांना की मला या गोष्टीत पडायचं नाही, पण कुठेतरी तुमच्या नावाखाली असा घाणेरडा प्रकार होत असेल तर हा दुर्भाग्य ही तुम्ही एक नेते आहेत, तुम्ही या नेत्यांनी याच्या वचक ठेवला पाहिजे. या कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं, या कॉन्ट्रॅक्टरनी कोणत्या दर्जेचं आणि कोणत्या थिकनेसचे लोखंड वापरले हे तुमचं बघणं काम होते. तुमचा कोणी त्याच्या हाताखाली, ठीक आहे तुम्हाला लय काम आहे, व तुम्हाला एवढी मोठी खासदारकी, ठाणा जिल्हा सांभाळायचा आहे, तर माझं मला असं म्हणायचं आहे की तिथं तुमचे काय प्रतिनिधी असतील, महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सांगा बाबा हे सामान माझं आले, हे बरोबर आहे का नाही याचा मला रिपोर्ट करा.